नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे मी आजची रेसिपी घेऊन आलेली आहे, एकदम पौष्टिक सॅलेड. तर आपण इथे एकदम पौष्टिक सॅलेड बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे काकडी, टोमॅटो, कांदा, बीट, हे ओले हरभरे घेतलेले आहे मी इथे, डाळिंबाचे दाणे, इथे पुदिना, हा कोथिंबीर, मटकी, चाट मसाला, मीठ, मिरची पावडर. तर आपल्याला व्यवस्थित पहिले काकडी, टोमॅटो, बीट धुवून घ्यायचं आहे आणि बीट आणि काकडी आपण पील करणार आहोत आणि कट करणार आहोत. कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा धुवून घ्यायचा आहे आपल्याला. चला तर इथे आपलं चॉप पण करून झालेलं आहे. हे बघा, काकडी, कांदा, बीट, इथे निंबू घेतलेला आहे मी अर्ध आणि टोमॅटो. तर आपण सुरुवात करणार आहोत. मटकी घेणार आहोत पहिले आपण. इथे मटकी घेतलेली आहे, काकडी, बीट आणि हा कांदा पण घालणार आहोत. इथे टोमॅटो घालणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण. आता आपण यामध्ये हे ओले हरभरे सुद्धा घालणार आहोत. चाट मसाला, इथे मिरची पावडर, मिरची पावडर थोडी घालूयात. मीठ घालूयात. हे खूप हेल्दी सॅलड आहे आणि वजन पण कमी होतं. डाळिंबाची दाणे घालणार आहोत. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
थोडासा इथे धुवून कट केलेला कोथिंबीर, थोडा पुदिना कट केलेला, व्यवस्थित मिक्स करणार आपण. यावरती आपण हे लिंबू पण पिळून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, आपलं किती छान सॅलड इथे तयार झालेलं आहे. वेगळे वेगळे रंग दिसतात, ग्रीन, रेड, व्हाईट. ओके, तर आता आपण याला सर्व करणार आहोत, पण एका वेगळ्या पद्धतीने. चला तर बघूया. इथे मी हा पापड घेतलेला आहे, तर हा भाजून घेणार आहे मी. आपण हा पापड इथे, त्याआधी मी हा कट करणार आहे. आणि तो मी भाजून घेणार आहे. आपण या पापडचा कोन बनवणार आहोत की मुलांसाठी जर आपण हे सॅलेड केलं तर त्यांना कोनमधून आईस्क्रीम खाण्यासारखी मजा येते. आपल्याला लगेच हा असा कोन बनवायचा आहे. हे बघा, आपला इथे कोन हा रेडी झालेला आहे. इथे आपण हा कोन असा भरून घेणार आहोत. असंच आपण दुसरा पण कोन भरून घेणार आहोत. चला तर तुम्ही बघू शकता आपले किती छान आणि सुंदर असे कोन इथे तयार झालेले आहे. तर त्याला आपण गार्निशिंग करूया कोथिंबीर आणि पुदिना. हे बघा, आपलं सुंदर सॅलेडचे कोन आपले इथे रेडी झालेले आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि मला सांगा कशी वाटली तर. आणि हा जो व्हिडिओ बनवला त्याला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.